तर नमस्कार मित्रांनो, शेरा ग्रुपची मालकीन सुद्धा आहे. मालकीन इकडे बघू शकता का तुम्ही? थूक थूक. हे बघा, आमची मंडळी सगळी उतरत आहे. तर फायनली आम्ही अड्ड्यामध्ये पोहोचलेलो आहे. भटला काय इच्छा आहे का नाही उतरायची? कधी?
बांगा डोळा बोलाय का नाही?
फायनली मित्रांनो, हे बघा, शेराने माझे नका नका काढून ठेवल्या. तर फायनली मित्रांनो, आपली गाडी जमलेली आहे. वाह, क्या मुस्कुराहट आहे. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा तुमच्या भावाच्या चॅनल वरती, ज्याचं नाव आहे Ramesh Vakh. आणि पब्लिक बघू शकता.
आणि खाली उपस्थित म्हणे आहे.
आणि हात मोड्या सुद्धा आहे. आणि हा बघा आमचा शेरा. आज आम्ही चाललोय बोरीची वाडी इथे अड्ड्याला. आणि आज उम्या सुद्धा आहे. आज त्याचा दाताचं ऑपरेशन कंप्लीट झालेलं आहे. पाट पाट काय काय वरत नाही जागा, ए खालत नाही जागा.
तिकडे व्हा ना तुम्ही मग या.
आणि अजून पण आणि ते
रामदास.
अरे हा मन्या बघा, मन्या हात कर. थूक थूक. म्हणे तू काय काम दिलं फक्त.
चप्पल सांडवा रे कोणा का असतील त्याने.
चला, आता आम्ही गाडीमध्ये शेरा पण भरला आणि आम्ही भरलो. त्यामुळे तुम्हाला एक वरचा लुक दाखवतो. हा बघा.
आणि शाल घेतली.
शाल टकल्या टकल्या नाही आज का कोण गेलाय? आई शपथ. आणि काय, आणि हा बघा आमचा गाडा मालक अजूनपर्यंत चड्डीवर आहे. कधी येतो तो? आणि बाबू कोट आहे?
बबुला.
चाला फासा आहे ड्रायव्हर. नाही, ते पकडलो होता. मस्त लोक येतोय रे.
बाबा येईल ना गाडी.
बाब्या, लवकर ये.
हा अरे तो पडलो.
लवकर ये.
लेट झालो आपण. शी लेट झालो. कॅमेरा चालू करा. लेट झालो शी.
अरे बलमा.
पुढे गाववर कारण आहे. आम्ही आता पोहोचलोय बारवी डॅम कडे. चला बारवी डॅम.
दुकान.
मलेचं दुकान.
आणि आता व्ह्यू बघू शकता तुम्ही बघा.
ये!
मज्जा. पूर्ण खडक असा झालेला आहे बारवी धरण. ते काम चालू आहे बारवी धरणाचा.
कधी पण फुटू शकतो आणि कधी पण लाट येऊ शकतो.
आम्ही स्वतः जाऊ शकतो.
आणि इथं पण.
आणि देख येड पक्षल की या वाट वागळा असता. लग पुन्हा जाऊ. अरे देख पाणी सोडलंय होत्या त्या तुम्ही चाललंय कपाळ कच्चा मुद्दा.
आता वाकान देख.
वाकान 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 फिरणार. आता यो बारवी धरण. बारवी धरण कधीच होतो. आणि पाडा ना. चला भेटतो वाटणाला.
अरे फुलाचे तो.
फुलाचे त्या खपली सध्या तुम्हाला जेतो ना आयशा सध्या की जेत मग उलट माझे ब्लॉग पेक्षा तुम्ही माझ्यापेक्षा तुम्ही जास्त दिसता. तरी अटकल्यान बाल्या कमी झालं.
जागा भरून
बालाजी असला का ते?
बैल महिला नीट एकाल जागा.
अहो यो यो धुमशिरू.
हो, माझे पार दिला मांडीव शपथ.
होत पडलो पडलो पडलो.
आणि येतो उलटला तर माझ दुसरा हात मोडला.
अतिशय सुंदर असा रस्ता चालू आहे.
आता पाडले.
आणि मला आता बायको ना गहू बा.
आई आता पडलो पडलो पडलो.
अरे बा तो पडलो. यो वा पंक्चर झाली तर उलतू ना आपले वाटत. आणि येतो बुक खतरनाक आहे.
माझ्या करून ठेवते. नाही.
इथे अदृश्य माणूस आहे, तुम्हाला दिसतोय का नाही बघू शकता. धुळी जेल्या नको नाही दिसत.
डोळे मागलाय काय?
पाणी नाही.
नाही.
आई आई. अतिशय सुंदर असा मैदानामध्ये आमची एंट्री झालेली आहे. बघू शकता गाड्यांची फेरी. नाही या काय रे?
अननसा.
हळद हळद.
डोंगरे.
काय भज्जा टोंबरे.
तो नाही आला.
कोण?
तो कोण?
अरे बा तो उलट ना अरे.
जाऊ दे जाऊ दे जाऊ दे. वर उलटलो उलटलो उलटलो.
कोण?
एकवीरा खान.
भैया शेठ मिनमिने यांचा फायर पण.
तू बोल काय तरी.
मग काय बोलू? हे बघा, आमची मंडळी सगळी उतरत आहे आणि हा इकडे आमचा शेरा बैल आहे, तो पण तुम्हाला दाखवतो. हा बघा, आता त्याला पण आपण मैदानात उतरवून घेऊ, नंतर त्याला पार्टी दाखवू. हे बघा, आपली सगळी पोरं उतरलेली आहेत. अजून काय आहे टपालावरच. हे बघा, आपले गाव कोणते?
आमचं गाव शेळू.
शेळू बाई, शेळू दामत. त्यांचे हे गाडा मालक. हे बघा त्यांचे बैल, खूप छान बैल आहेत आणि ही त्यांची सर्व मित्रमंडळ. मुलाखत मला येत आहेत ना, मुलाखत कशी जाऊ?
तर फायनली आम्ही अड्ड्यामध्ये पोहोचलेलो आहे. आता थोडा आराम करतो, काय बी खातो, बाकी भूक लागले. तोपर्यंत हा बघा संजू शेठ.
शेट नाही रे, भिकारी बोल.
अरे आहे आपला बैल.
तिथून भिकारीच आहे भाई.
फुल नांद आहे, फुल नाद. चालत येतो, चालत उंबरे वेड्यापासून.
हा आपला संजू भाई नुसता बैलांवर बसून येतो, कुठं पण फिरतो आणि त्याला बैलांवर बसायची खूप हौस आहे.
Okay okay.
Direct त्यांच्या पाटणावर बसतो, नाहीतर छकडीवर बसतो.
नांद नांद. हा काळा शेठ.
काय सेठ?
भटला काय इच्छा आहे का नाही उतरायची? कधी? यांची इज्जत गेलेली वाटतं थोडीशी. काय काय टकल्या, काय काळ्या, तुला काय वाटत आहे?
आता भूक लागलेली आहे.
आपण काय?
फायनल मित्रांनो, आम्हाला जागा भेटलेली आहे. तर काळा तुम्ही काय बोलू शकता का?
बांगा डोळा बोलाय का नाही?
पाच ला एक.
पाच एक काय ना तिकडे तूच.
हा.
त्या डोक्याला बांधून ठे.
10ला 5 निकूत, 5 ला एक सांग.
मग इकडे ना रे.
दाल पाचात का?
ओय गणे.
बटल्या दाल पाचात जे. हा दे. कवड्या द्या.
10ला 5 ना.
मग वीसच्या 10 दे.
आता बघा मार रे. ये मारे दे ना एक.
फुकट का, फुकट का?
पाचला तीन ना, एक डोक्याला बांधून हिंड. ए, इकडे नंदार तू. ब्लर याद.
या झाले द्यार कोणतरी.
दे तू पुढच्या आड्याला दे तुम्हाला रुपया ना.
उसाटण्यात भेट.
हे जा तिथे.
ब्लर याद ना. होय.
जा चला जा. मा हे व्हिडिओ काढ, त्यातून स्क्रीनशॉट काढा तुम्ही. फायनली मित्रांनो, हे बघा शेराने माझे नका नका काढून ठेवल्या.
नाद आहे ना.
नाद नाद पाहिजे फक्त नाद. एकदा एकदा येड पाय देऊन. तर फायनली मित्रांनो, आपली गाडी जमलेली आहे. किशोरची गाडी आहे आणि आता ते बघ तिथे ही गाडी, तिथून आता टोकन देऊन इकडे सोडतील, मग आपण इकडे जाऊ. आम्ही चाललोय पुढे पाटात या जा. हरिण पण नाही, सॉरी सॉरी, माफ करा. आता येत आहेत बघा, आली वाटत, आली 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 ना, आली आली. तर आज आपण बघू शकता इथे शेरा ग्रुपचा मालक आहे आणि इथे शेरा ग्रुपची मालकीन सुद्धा आहे. मालकीन इकडे बघू शकता का तुम्ही? काय बोलू शकता का आज? Okay okay. तर मालक काय बोलू शकता का?
काय नाही, सध्या शर्यत झाल्यानंतर बोलू.
ओके. आता शेरा आपला येतोय, इकडूनच येतोय. आलाय वाटतं, सुटलाय तो बघा, आलाय.
व्हिडिओ आला का रे?
नाही आला मग झुमकेला. हा बघा शेरा इथून आलेला आहे. टिन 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 टिन. अह, वाह क्या मुस्कुराहट आहे. चला आता पुढे जाऊया. त्या ग्रुपची पब्लिक सुद्धा बघू शकते. आहे करा हा.
का करता मला त्याच समजत नाही. या का करता?
अरे त्या आगे येते त्या चलते. टकल्या काळा पाटा सुद्धा.
अरे आज टाकल्या नाही टाकल्या आता पाटा होता त्याचा.
ओ टकल्या या होता टकल्या. We miss you bro.
येत नाही ते तू हा सर.
कोट अरे टाकला तुला पाटा होता संध्या सासरवाड्यात.
ते तिथून
काय?
व्हिडिओ पाठव रे मला.
हो. काय बाबू.
आता
मग फुकट.
फॅन लोक भेटलेत, बोलतात व्हिडिओ बनव. हे आता बनवायचे कुंक जेल. हा बोल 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 दिसतो. अरे बोल. अरे बोल ना, दिसत यात तुम्ही. नाही अरे कपरेल ते.
आता चायला काल तर.
नाही, यो यो ऐकतच नाही नाना, बघून येतो.
आला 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 आला, थांब जरा.
गुलालाचा मानकर शेरा. उहू. मित्रांनो, आपला शेरा विजय झालेला आहे आणि परत एकदा आपली जोडी जमलेली आहे. ती म्हणजे आपला जो आहे शेरा आणि विरुद्ध जोडी आहे कोणची? सैराट नाही हो. आहे, तुम्हाला नंतर सांगतो जिंकल्या.
काल्या.
या बघा शर्यत.
बाबू, ये बाबू.
चला मित्रांनो, आता भेटूया. आपली एक शर्यत जिंकलेली आहे आणि दुसरी शर्यत थोडीशी थोडीशी
काहीच कारणास्तव पडली. जाऊ दे.
पण ती पण एकदम मोठी शर्यत होती, त्याच्यामध्ये काय वाद नाही, विवाद नाही. आणि आता भेटूया नंतरच्या ब्लॉगमध्ये. त्याच्या आधी यांना बघून घ्या.
अर्धी तर सगळ्यांची.
आम्ही आम्हाला
याला पण बघून घ्या, आमच्या गावचा अपंग माणूस.
आमदार भोंगळ्या.
यो बोंगळ्या डोंगळ्या. हे डोंगळ्या केला. आणि उमेशला सुद्धा बघू शकता. आज उमेश आणि चार्ली गुलाला मध्ये आहे.
आता भेटूया पुढच्या ब्लॉग मध्ये.
टॉप मध्ये
तोपर्यंत bye bye, take care, good night.